गुहागर मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि सुमारे 20 वर्षापासून, 20 ते 25 वर्षापासून गुहागर मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच लढवते. परंतु आता काही मित्रपक्षापासून मागणी उठायला चालू झाली आहे की हा मतदारसंघ आम्हाला पाहिजे. मी आपल्याला सांगू इच्छितो की गुहागर मतदारसंघ हा राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला आहे आणि राष्ट्रवादी जवळच राहील. याच्यापूर्वी पण राष्ट्रवादीनेच निवडणूक लढली होती आणि याच्या पुढं पण राष्ट्रवादीच निवडणूक लढेल. आदरणीय बाबाजी जाधव साहेब जिल्हाध्यक्ष यांनी तुरंत वरिष्ठांजवळ बोलणी करावी आणि गुहागर मतदारसंघ हा राष्ट्रवादीजवळ राखून राहावा ह्याचा प्रयत्न आतापासून सुरू करावा ही त्यांची विनंती आहे. कारण गुहागर मतदारसंघातले सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की याच्या पुढं पण गुहागर मतदारसंघ हा राष्ट्रवादीनेच लढावा याची त्यांनी नोंद घ्यावी.